पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो.
तर जेव्हा असं कोणीतरी काम करणार आपल्याला भेटतं ना, तेव्हा खूप जवळीक वाढते.
ऊन पडते ना भरपूर, त्यामुळे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कडून मस्तपैकी अंपायर कॅप भेटलेली आहे. दोन वेगवेगळ्या काळांमध्ये झालेलं बांधकाम आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आणि जे तर्री किंवा कट म्हणतात ना, त्याला असला भारी ठसका आहे ना. इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक सगळीकडे सबस्क्राईब करा.
बाय.
मंदिराबाहेर 48 खांबावर तोडलेला एक मंडप आहे, त्याला स्वर्ग मंडप म्हणतात. सुप्रभात मित्रांनो, माझं नाव निखिल पवार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल जर्नी विथ निखिल मध्ये. मित्रांनो, कोल्हापूर देवदर्शन आपलं सुरू आहे. कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच, बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, ते व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आजचा आहे दिवस दुसरा. आज आपले टोटल 2 ब्लॉग येणार आहेत. त्याच्यामधील आपण पहिल्या देवदर्शनासाठी आलो ते श्री balumama देवालय आदमापूरमध्ये. आदमापूरमध्ये आपण आलेलो आहे. आज आहे रविवार आणि संपूर्ण गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आज पूर्ण गर्दी आपल्याला पाहायला मिळेल इथे, त्यामुळे आपण सकाळीच लवकर आलेलो आहे. आत्ता वाजलेत सकाळचे 7 वाजता आपण इथं पोहोचलेलो आहे. आपण रूम मधून निघालेलो जवळजवळ 5:45 दरम्यान. कसं झाला प्रवास?
एकदम व्यवस्थित.
प्रवास एकदम शांत आणि व्यवस्थित झाला. का माहितीये, कारण की सकाळची अजिबात रोडला गर्दी नव्हती, काही नव्हतं, त्यामुळे आपला प्रवास छान झाला. 7 वाजलेले आहेत तरीच सुद्धा लाईन आहे, त्यामुळे इथे दिवसभरात प्रचंड गर्दी होऊ शकते. त्यामुळे आपण लवकरात लवकर दर्शन करूया आणि आजच्या व्हिडिओला ना सुरुवात करूया. संत balumama हे 19व्या शतकातील एक मराठी संत. त्यांचा जन्म अश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजेच 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. आदमापूर येथे संत balumama यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी इथं थांबतो, हातपाय धुतो आणि प्रशस्त सभामंडपात येतो. मंडपाचे रंगकाम, तेथील दीपयोजना, टापटीप आणि balumama मार्मिकपणे परिचय करून देणारा या ठसठशीत ओव्या पाहून रमतो. एवढ्यात नजर जाते ती समोरील गाभाऱ्यात. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे आणि मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रखुमाई यांची सुंदर मूर्ती असून शेजारी श्री हालसिद्धनाथांची प्रतिमा आहे. स्नान वगैरे आटपून पवित्रपणाशिवाय गाभाऱ्यात कोणी जात नाही. बाहेरूनच दर्शन घेण्याची येथे पद्धत आहे. प्रसाद म्हणून तीर्थ आणि भंडारा देतात. विशेष म्हणजे भाविकांच्या कपाळात भंडारा लावला देखील जातो.
मित्रांनो, खूप छान झालं दर्शन सिनेमॅटिक पद्धतीने, त्यासोबत इन्फॉर्मेटिव्ह तुम्ही माहिती ऐकलीतच. आता आहे ना प्रसाद घेऊया आणि त्यानंतर जाणार आहोत नाश्ता करायला. भरपूर भूक लागली आहे, सकाळी लवकर उठलं, त्यानंतर चहा नाश्ता, चहा झाला पण नाश्ता नाही झाला अजून, त्यामुळे नाश्त्याला जाऊया थेट, आधी प्रसाद घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नाश्ता करायला. कोणतं लोकेशन आहे?
जोगेश्वरी मिसळ.
जोगेश्वरी मिसळ हॉटेलचं नाव, पण एक्झॅक्ट आम्ही कुठं थांबलो तो माहित नाही, हायवे रोडच आहे. मिसळच्या कटचा वास आहे ना सुंदर येत होता. तिकडे आपलं प्रिपरेशन चालू आहे.
हाय.
Poster boy Chetan
हाय. आम्हाला घेत नाही कधी ब्लॉग मध्ये, पण जबरदस्ती आलोय. सो ह्याचे ब्लॉग आवर्जून बघा.
famous.
सो खूप हा छान छान ब्लॉग्स बनवतो. स्पेशली सुरुवात केलेली कोकणातले रस्ते दाखवण्यापासून, कोकणातले रस्ते खड्डे हे जे आहेत ना, जे कोणी बोलत नव्हतं ते ह्यांनी सुरुवात केली होती. आणि स्पेशली तेव्हापासून हा मला फार आवडतो, कारण जसं मी काम करतो तसं हाही काम करतोय. तर जेव्हा असं कोणीतरी काम करणार आपल्याला भेटतं ना, तेव्हा खूप जवळीक वाढते. तर त्याच्यामुळे ह्याचे ब्लॉग्स खूप चांगले असतात, तर याला खरंच सपोर्ट करा खूप छान पद्धतीने.
धन्यवाद.
बाय.
आणि माझी जशी पद्धत आहे तशी दादाची सुद्धा युनिक पद्धत आहे, नावातच सगळं आहे.
येस येस येस, माझं पोस्टर असतं.
Poster boy Chetan, Instagram, YouTube, Facebook सगळीकडे सबस्क्राईब करा.
हो, बाय.
तर मित्रांनो, आता आहे ना जास्त वेळ काढत नाही, डायरेक्ट मारूया ताव मिसळवर. मित्रांनो, एक नंबर मिसळ आहे. मागच्या वेळी जेजुरी सोलापूर टूर मध्ये आपण जोगेश्वरी मिसळला आलेलो, पण तिथं आपण खाल्लेलं मटकी भेळ आणि नागथोडा दाखव तुम्हाला. पाव आहे, मला वाटलं कोल्हापूरच्या जवळपास आहे म्हटलं ब्रेड असेल, पण पाव आहे, लुसलुशीत आहे, एकदम मस्त आहे. दही आहे, मटकी होती, मिक्स केली. आता मिसळ आहे ना, आतमध्ये मटकी, इकडचा स्पेशल फरसाण दिसतोय. आणि जे तर्री किंवा कट म्हणतात ना, त्याला असला भारी ठसका आहे ना, म्हणजे तिखट नाही आहे, म्हणजे असा जिभेला अशी तिखट अशी पोळत नाही, पण ठसका लागतोय. या रोडला कधी आलात ना, जोगेश्वरी मिसळ नक्की ट्राय करा. मी आधी आलो, हे मस्त फोटो बिटो काढू होते. राहा उपाशी. कशी आहे मिसळ?
एक नंबर आहे.
एक नंबर,
झणझणीत.
झणझणीत. चला, जास्त वेळ न काढता अजून 2-4 पाव संपवूया. मित्रांनो, जोगेश्वरी मिसळला आलोय. मिसळ तर ट्राय केली, पण इथली स्पेशल मटकी भेळ घालल्याशिवाय काय इथलं आल्याचं आपल्याला पूर्णत्व लाभणार नाही. थोडीशी आहे ना मटकी भेळ टेस्ट करूया.
एक नंबर. हे बघा, एक दोन, पण ह्या दोन मिसळ आहेत ना 7-8 जणांना आरामात पुरतील, आरामात.
हे कसं एकटा घेतला ना,
एकच मिसळ पाहिजे. त्यामुळे उठली.
एकच आहे मित्रांनो, हे एकच आहे, दोन प्लेट मध्ये
एकच आहे इथे.
डिवाइड.
डिवाइड केलेली आहे. जबरदस्त मिसळ आहे इथली मिसळ आणि मटकी भेळ नक्की ट्राय करा. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची टोपी, ऊन पडते ना भरपूर, त्यामुळे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कडून मस्तपैकी अंपायर कॅप भेटलेली आहे. आता मित्रांनो आपण आलेलो आहे ते खिद्रापूर या गावात, kopeshwar मंदिराजवळ आपण आलेलो आहे, तर तिथं दर्शन घेऊया.
थोडस.
चला मित्रांनो, आपण मंदिर परिसरात तर आलेलो आहे आणि इथे आहे ना प्रत्येक मंदिरासारखी बाहेर आपल्याला छोटे छोटे स्टॉल पाहायला मिळतात, जिथे नारळ असेल, बेलपत्र असेल, त्यानंतर फुलं असतील, हार असतील, हे पाहायला मिळतात. इथला व्ह्यू आहे ना, व्ह्यू खतरनाक आहेत. म्हणजे बऱ्याचशा फोटोमध्ये मी पाहिला आहे, पण ऍक्च्युअली मध्ये मी फर्स्ट टाइम पाहतोय. बघूया कसा येतो. मित्रांनो आता आपण आलेलो आहे प्रवेशद्वाराजवळ. प्रवेशद्वाराजवळ तुम्ही जर पाहिला तर दोन स्ट्रक्चर पाहायला मिळतात. एक पहिलं खालचं आहे ते जुनं स्ट्रक्चर आहे जे दगडी बांधकामात आहे, आणि त्यानंतर सुधारणा करून किंवा जो वरचं आपण लेंटर वगैरे टाकतो त्या पद्धतीचं बांधकाम आहे. त्याच्या खाली आपल्याला विटा दिसतात, मातीच्या विटा. म्हणजे हे दोन वेगवेगळ्या काळांमध्ये झालेलं बांधकाम आपल्याला इथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर जो दरवाजा आहे तो सुद्धा दगडी आहे आणि कोरीव काम याच्यामध्ये केलेलं आहे. खूप छान. kopeshwar मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या kopeshwar मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे 11व्या 12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरीच्या यादवांनी सुद्धा याच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आहे. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण आहे. मंदिराबाहेर 48 खांबावर तोललेला एक मंडप आहे, त्याला स्वर्ग मंडप म्हणतात. स्वर्ग मंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला दिसतो.
मित्रांनो, देवदर्शन चालूच आहे आपलं. आजचा आहे दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची दुपार आहे. अजून 2 देवस्थान आपली शिल्लक आहेत, पण जाम धमाल मजा मस्ती करतोय. गाडीमध्ये आहे ना फुल किचाट चालू आहे, म्हणजे एन्जॉय झाले, म्हणजे फॅमिली तयार झाली. आपण जे 35-40 जण आहोत ना, एक फॅमिली तयार झाली. आता जेवणासाठी आलोय ना ते तारा रेस्टॉरंटला. म्हणजे दादाची, म्हणजे तुषार दादाची निवड आहे ना ती भारीच आहे. इथे बघूया आता चव कशी आहे. कालपासून आपण जिथे जिथे जेवतोय ना ते A1च आहे, A1 क्वालिटीच आहे. इथला परिसर बघा ना, तिन्ही बाजूला माळरान आहे, ऊसाची शेती इकडे आहे, समोर आहे, त्या साईडला सुद्धा आहे, आणि मध्ये आहे ते हे तारा रेस्टॉरंट. चला, प्युअर व्हेज हॉटेल आहे, तिथं जेवणाची टेस्ट घेऊया. मित्रांनो, या जेवायला. जेवायला बघा काय काय सांगतोय. प्युअर व्हेज आहे. आपण आहे तारा रेस्टॉरंटला. रोटी आहे, कांदा, लिंबू, त्यानंतर ही आहे ती आपल्या हिरवा वाटाण्याची भाजी आहे, ताजा हिरवा वाटाणा आहे. ही पनीरची ग्रेव्ही आहे, आम्रखंड आहे आणि राईस येणार आहे. जबरदस्त टेस्ट वाटते, कारण की आम्रखंडाची टेस्ट केली आहे. भाजी सुद्धा चमच्याने खाऊन बघितली. आता पूर्ण जेवण जेवणार आहोत. जेवण तर भारीच आहे आणि एकदम हेवी पण वाटत नाही. आपण 2 दिवस प्रवास करणार त्यामुळे हेवी अजिबात वाटत नाहीये, ते एक छान आहे. आणि सर्वात भारी काय वाटतं माहितीये काय, इथे चारी बाजूला माळरान आहे, ऊसाची शेती आहे, बाजूला आहे ना गेट टुगेदर आहेत. 50-55 वर्षाची लोक आहेत, त्यांचा शाळेतला 10वीचा गेट टुगेदर आहे. त्यांना बघून ना, त्यांच्या जुन्या आठवणी बघून ना जाम भारी वाटतंय. आता जास्त वेळ काढत नाही, या जेवायला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये लिहा हर हर महादेव. मित्रांनो, आपल्या कोल्हापूर टूरचा आहे ना दुसरा व्हिडिओ झालेला आहे. तिसरा व्हिडिओसाठी आपण चाललोय ते नरसोबाच्या वाडीला. आणि आता जेवण वगैरे ना एक नंबर झालंय, मस्त, म्हणजे तुडुंब जेवलोय, तुडुंब. कारण की आपल्या कोकणात आपण आमरस वगैरे भरपूर खाल्ले, पण आम्रखंड इथं खाल्लंय. आम्रखंडची टेस्ट आहे ना वेगळीच होती. म्हणजे जे आपल्या पॅकिंग मध्ये मिळतं ना आम्रखंड, ते वेगळं लागतं, पण इथे आहे ना घरगुती पद्धतीने तयार केलेलं होतं, जाम भारी होतं, जाम भारी. आणि आईस्क्रीम वगैरे पण जरासा खाल्लेला, टेस्ट केलेला. चला आजची व्हिडिओ आहे ना इथेच थांबूया, भेटूया कोल्हापूर टूरच्या तिसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.